बदलापूर गावातील जीडी होम्स परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन नुकतेच शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. जीडी होम्स परिसरातील रस्त्याची गेल्या अनेक दिवसांपासून दुरावस्था झाली असल्याने नागरिकांना प्रवास करताना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत होते. अनेक छोटे मोठे अपघात देखील सदर ठिकाणी घडत असल्याने सदर रस्ता दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत होती. सदरचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रथमेश भगत व आकिब कुवारी यांनी सातत्याने प्रशासनाकडे व शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडे हा रस्ता दुरुस्तीसाठी पाठपुरावा सुरू ठेवला होता. अखेर प्रथमेश भगत व आकिब कुवारी यांच्या पाठपुराव्याला यश आले असून येत्या 15 दिवसात या रस्त्याचे काम पूर्ण होणार असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे.
खरा हा रस्ता प्रलंबित नव्हता, काही टेक्निकली अडचणी होत्या. जी समोरची जागा आहे ती एका प्रायव्हेट व्यक्तीची जागा होती. जरी हा DP road असला तरीसुद्धा ती लँड ॲक्विशन नगरपालिकेकडे हस्तांतरित झाली नव्हती. आता सर्व त्याच्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. याच्यासाठी आम्ही निधी एक वर्षापूर्वीच मंजूर केलेला होता आणि अर्धं काम त्या साईडला इको पार्क या साईडला आम्ही 600 मीटरचा रस्ता केलेला आहे आणि 400 मीटरचा रस्ता आम्ही या ठिकाणी आता करणार आहोत. काही लोक पत्रपत्र देऊन सांगतील की आम्ही हा रस्ता केला, तसं काही नाही आहे. एखादे कामाच्या पाठपुरावा करायचा असेल, 1-1.5 वर्षाचा त्याला कालावधी असतो. MMRDAच्या माध्यमातून या रस्ता आम्ही मंजूर करून घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या पूर्ण दोन्हीकडच्या कामासाठी 3 कोटी रुपयाचा निधी दिलेला होता आणि जो 400 मीटरचा रस्ता उर्वरित होता तर आकिबजी कुवारे असेल, प्रथमेश भगत असेल यांनी संबंधित सर्व शेतकऱ्यांशी चर्चा करून या लोकांना मी मागच्या वेळेस स्वतः व्हिजिट केलेली होती पावसाळ्यामध्ये आणि त्यांना शब्द दिले का पाऊस संपल्या संपल्या आम्ही रस्त्याचं काम चालू करू आणि 15 ते 20 दिवसाच्या आत या रस्त्याचं काम पूर्ण करून लोकांना आम्ही सुपूर्द करणार. उद्यापासून मोठ्या जोमाने सर्वांनी सहकार्य संबंधित ठेकेदाराला करायचं आहे. काही अडीअडचणी असतील सर्वांनी बसून सॉल्व करायच्या आहेत, नाहीतर पुन्हा कोणतरी येतील, आमचं पाण्याचं कनेक्शन तुटलं, लगेच पाण्याचं कनेक्शन तुटलं तर ते आपण आकिबजी बनवून देणार आहोत. नक्कीच आपण इथं या ठिकाणी या चिखलातनं आजपर्यंत जात होता तर ती त्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी काही टेक्निकली अडचणी असल्यामुळे तो रस्ता त्यावेळेस करू शकलो नाही, पण आता नक्कीच जे आपल्या स्वप्नातला रस्ता आहे तो या 15 दिवसाच्या आम्ही पूर्ण करून देऊ.
या बदलापूर शहरामध्ये वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून बदलापूर शहरात व बदलापूर गावात अनेक विकास कामं होतात. त्याचाच आजचा हा उदाहरण स्वर्गवासी मसूद शेठ कुवारी यांच्या स्वप्नातील हा रस्ता आज वामन शेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून झालेला आहे. खरं तर मी समस्त बदलापूर गावाच्या वतीने वामनदादा यांचे अभिनंदन करतो.
या रस्त्याचा खूप त्रास होता आणि व्यक्तिगत पावसाळा यायच्या आधी मी माझ्या व्यक्तिगत 1,50,000 रुपये असा मी खर्च करायचो आणि वामन शेठचा आमचे कुटुंब प्रमुख वामन म्हात्रे त्यांचा आमचा याच्या संदर्भात एक वर्ष सव्वा वर्षापासून पूर्ण पाठपुरावा होत होता आणि ते सक्सेसफुल झाला आमचे कुटुंब प्रमुखमुळे. त्याच्यामुळे मी त्यांचे thanks मानतो.
Lokpalak news, Badlapur.